नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझे चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण उपवासासाठी वरईचे तांदूळ आणि बटाट्याचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. खूपच चविष्ट लागतात हे पापड आणि बनवण्यासाठी खूप सोपेही आहेत. त्यासाठी इथं मी एक वाटी वरईचे तांदूळ जे आहेत त्याचा भात करून घेतलेला आहे. नॉर्मली आपण जसं उपवासासाठी भात करतो तसाच घेतलेला आहे. त्यासोबत मी चार बटाटे घेतलेले आहेत. जेवढा आपला वरईचा भात आहे तेवढाच आपल्याला बटाट्याचा किस घ्यायचा आहे, म्हणजे समप्रमाणात आपल्याला हे घ्यायचं आहे. तर आता एक किसणी घेऊया आणि आपले जे बटाटे आहेत ते आपण डायरेक्ट वरईच्या भातावरच किसून घेऊया. तुम्ही बघू शकताय भात एकदम मोकळा शिजवून घ्यायचा, जसा आपण उपवासासाठी बनवतो तशाच प्रकारे हा बनवून घ्यायचा आहे. भात शिजवते वेळेस मी, मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर आता आपण हे बटाटे सर्व किसून घेतलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे हिरव्या मिरच्या मी याची पेस्ट करून घेते. हे बघा, आता ही पेस्ट मी या बटाट्याच्या मिश्रणावर टाकते. तुम्ही लाल मिरची पण ॲड करू शकता, पण हिरवी मिरचीमुळे याचा कलरही छान येतो आणि टेस्टही छान येते, म्हणून मी इथे हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. त्यासोबत मीठ घातलेलं आहे. मी भात शिजवते वेळेस मी मीठ घातलं होतं, त्यामुळे फक्त बटाट्यासाठी आपल्याला आता मीठ घालायचं आहे. त्यासोबत एक चमचा जिरे घातलेले आहेत आणि आता याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान होतात हे पापड, तितके चविष्टही होतात. सोपी पद्धत आहे एकदम. तर हे बघा, याला छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकताय आपलं मिश्रण जे आहे ते छान झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये ठेवून देऊया. या साईजचे गोळे करत आहे मी, थोडं मेटी मीडियम साईजचे पापड बनवते. तुम्ही छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथे मी काही गोळे करून घेतलेले आहेत. आता एक जी पॉलिथिन घेतलेली आहे त्यावर थोडंसं तेल लावायचं आणि तेल छान पसरवून घ्यायचं, तेल जास्त लावायचं नाही. इथे छोटी एक पॉलिथिन घेतली मी, त्यालाही तेल लावून घेतलं आहे. आणि अशा प्रकारे एक गोळा ठेवून वरून ती दुसरी वाली छोटी पॉलिथिन ठेवायची आणि एका प्लेटने अशी छान दाबून घ्यायचं. जर तुमच्याकडे पापडाची मशीन असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त पापड आपला तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्लेट ठेवून खूप सोप्या पद्धतीने पापड बनवू शकता. हे बघा किती छान पापड बनत आहेत. हे बिलकुल तुटत नाहीत, खूप छान बनतात आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही याला लाटून पण करू शकता आणि किंवा हाताने पण असं पसरवून घेऊ शकता. कुठे जाड वाटलं किंवा पातळ वाटलं तर तुम्ही ते करू शकता व्यवस्थित ॲडजस्ट. तर अशा प्रकारे आपण सर्व पापड करून घेऊया.
आणि हे पापड आपल्याला उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही हे फॅनखाली पण सुकवू शकता. तर त्यासाठी आपल्याला तीन ते चार दिवस लागतील. तर इथे मी सर्व पापड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे मी बऱ्यापैकी पापड करून घेतलेले आहेत. तर आता आपण याला उन्हामध्ये वाळूया. वाळल्यानंतर हे कसे दिसतील ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, वाळल्यानंतर आपले जे पापड आहे ते हे अशा प्रकारे झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय आपण जी हिरवी मिरची टाकली होती आणि जिरे टाकले होते त्यामुळे याचा कलर जास्त डार्क आलेला नाही आहे, छान झालेले आहेत. आता मी हे पापड तुम्हाला तळून दाखवते. तर तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. गरम तेलामध्ये आपल्याला हे पापड टाकायचे आहेत आणि लगेचच काढायचं. हे बघा, मस्त फुलत आहेत. चवीला तर खूपच चविष्ट लागतात हे पापड. नक्की एक वेळेस करून बघा. हे बघा, अशा प्रकारे आपण काही पापड तळून घेऊया. हे पापड तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून वर्ष दीड वर्षासाठी ठेवू शकता. छान सुकल्यानंतर हे पापड बिलकुल खराब होत नाहीत आणि चवीला अप्रतिम लागतात. उपवासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी आणि वरईचा भात आमटी खाण्यापेक्षा त्यासोबत जर तुम्ही हे पापड दिले तर आवडीने सगळ्यांना आवडतील. नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे बघा किती सुंदर झालेले आहेत आपले पापड, चवीलाही तितकेच छान होतात. हे बघा, तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.